जुन्नरचे प्रसिद्ध उद्योजक आणि आदर्श व्यक्तिमत्व रविभाऊ खिलारी यांनी आपल्या निवासस्थानी अश्वारूढ शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलंय. नुकताच हा कार्यक्रम जुन्नर या ठिकाणी संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रचंड श्रद्धा असल्यामुळे त्यांनी आपल्या घराच्या प्रांगणामध्ये अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला आणि या पुतळ्याचा अनावरण सोहळा महाराष्ट्र राज्य संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी भिवंडी भाजपा अध्यक्ष विठोबा नाईक, भिवंडी प्रसिद्ध बिल्डर भावेशभाई भानुशाली, त्याचबरोबर भिवंडी दापोडेचे पोलीस पाटील विजय पाटील, त्याचबरोबर भिवंडी प्रसिद्ध उद्योजक बाळकृष्ण नाईक, भिवंडीचे माजी जिल्हा परिषद सदस्य कुंदन पाटील, भिवंडीचे माजी जिल्हा परिषद सदस्य विकास भोईर, ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार, प्रसिद्ध उद्योजक जगदीश पाटील, सामाजिक कार्यकर्ते भिवंडी रमेश पाटील, ठाणे जिल्हा वाहतूक संघटना अध्यक्ष घनश्याम पाटील, भिवंडी दापोडे गावचे माजी सरपंच अनिल पाटील, चक्रधारी पाटील यांसह श्रीराम भोईर, प्रसिद्ध उद्योजक हितेश दोशी, उत्तम पाटील, भानुदास शेलार, नंदू भोईर, बजरंग भोईर, अर्जुन मोरे, जगदीश शेलार, नाना जाधव, जयेश म्हात्रे, संतोष पाटील, श्याम पाटील, श्रीराम भोईर, मयुरेश कांबळे, जगदीश पटेल, अनिल शेळके, शिवाजी भोईर, महादेव भोईर, दिलीप पाटील, सदाशिव पाटील, नितीन मढवी, बाळासाहेब म्हात्रे ही सर्व मंडळी भिवंडी येथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरण सोहळ्यासाठी उपस्थित होते. तसेच रमेश अण्णा हंडे, विजूभाऊ देवकर, संतोष कबाडी, डोंगरे सर, ढोबळे सर, प्रल्हाद भगत, रमेश रावते, राजेश म्हस्के सर, त्याचप्रमाणे जुन्नरचे बरेचसे मान्यवर मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. याप्रसंगी संजय वऱ्हाडी आणि रुपेश जगताप यांनी सूत्रसंचालन केलं आणि कार्यक्रमाचे निमंत्रक रविभाऊ खिलारी यांनी सर्वांचे आभार मानले आहेत.
शिवभूमी ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला अशा शिवनेरीच्या पायथ्याला महाराज नावाचा हा जो बंगला आहे, आमचे मित्र सहकारी रवी शेठ खिलारी यांनी आपल्या प्रांगणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्रूढ पुतळा उभा केला. खरं तर ही अखंड भारतातली पहिलीच घटना आहे की शिवाजी महाराजांचा अश्रूढ पुतळा हा आपल्या बंगल्याच्या प्रांगणामध्ये त्यांनी उभा केला. त्याच्यासाठी मी सगळ्यांच्या वतीने त्यांना अभिनंदन करतो. खरं तर या देशाचं वैशिष्ट्यच असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय कशाची सुरुवात होत नाही. मग ते समाजकारण असेल, राजकारण असेल, शिक्षण असेल, अनेक अशा गोष्टी आहे की याची प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराज आहे. कारण मुघल काळामध्ये कुठलीही आशा उरली नसताना आपलं स्वतःचं एक स्वराज्य निर्माण केलं आणि ते स्वराज्य तंजावर पासून पेशावर पर्यंत निर्माण करण्याचं स्वप्न शिवाजी महाराजांनी पाहिलं. 6 जून 1674 रायगडला त्यांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला आणि त्यावेळेस त्यांनी आपल्या राज्याची कल्पना मांडली होती. त्याच्यानंतर 110 वर्ष मराठ्यांनी या देशावर राज्य केलं. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा ही महात्मा ज्योतिबा फुलेंना आहे, तशीच ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आहे, तशीच ती प्रत्येक व्यक्तीला आहे, महाराजा सयाजीराव गायकवाडांना आहे. अलीकडच्या काळामध्ये अनेक चळवळी, अनेक संघटना या छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात. आपण ज्याला बेंचमार्क म्हणतो, एखादा युगपुरुष कसा असावा, एखादा नेता कसा असावा, आपल्याला प्रेरणा कशी असावी, एखादा विचार कसा असावा, हे सगळं जर शोधायचं असेल तर फक्त ते छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये दिसतं. आणि याचं मुख्य कारण आहे त्यांच्या माता राजमाता जिजाऊ यांनी त्यांच्यावर जे संस्कार केले होते, त्यांचे वडील शहाजी महाराज त्यांनी स्वराज्याची प्रेरणा दिली होती. त्यांनी बेंगलोरला असताना त्यांना प्रतिपचंद्रलेखे वरद विष्णू शहा शिष्या राजा भद्रायते, म्हणजे पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे हळूहळू तुझं राज्य वाढू दे, एक भगवा झेंडा दिला होता. ही प्रेरणा घेऊन ते पुण्याला आले होते आणि खऱ्या अर्थाने आपल्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं. छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्यानंतर 9 वर्ष राज्य केलं. तारा राणींनी त्यावेळेस 7 वर्ष राज्य केलं. ही खूप अद्भुत गोष्ट आहे. आपल्या सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा आहे आणि ती आपल्या कुटुंबालाही असावी, प्रत्येक व्यक्तीला असावी. त्यांचे चिरंजीव डॉक्टर आहेत, त्यांची सून डॉक्टर आहे आणि ही खूप मोठी गोष्ट आहे की आज मला एक आपल्याला सांगावंसं वाटतं, खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी की कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज 2024च्या निवडणुकीमध्ये खासदार झाले. ही निवडणूक अद्भुत होती. इंग्लंड आणि अमेरिकेमधनं खऱ्या अर्थाने ज्यांनी लोकशाहीचा पुरस्कार केला, अशी पहिलं इंग्लंड आणि नंतर पहिली लोकशाही स्थापन झाली ते अमेरिका, या ठिकाणाहून प्रतिनिधी आले होते की छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज देशाला 75 वर्ष पूर्ण होत असताना लोकशाहीसाठी निवडणुकीसाठी उभा राहिले आणि जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराज अशी पहिली व्यक्ती आहे की लोकशाहीची प्रेरणा आहे. म्हणजे तुम्ही विधिमंडळात, तुम्ही दिल्लीला गेला तर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे, तुम्ही मुंबईला गेला तर विधान भवनाच्या बाहेर छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंहासनावर बसलेला पुतळा आहे. म्हणजे राजेशाही हा एक काळ होता. आपण लोकशाही स्वीकारल्यानंतर सुद्धा एक राजा प्रेरणा असती, हे जगाला एक अद्भुत उदाहरण वाटतं. आणि म्हणून छत्रपती शाहू महाराज निवडून आल्यानंतर त्यांना भेटायला जगभरातनं प्रतिनिधी दिल्लीत आले होते की असं कसं होऊ शकतो की एक राजाला राजेशाहीच आवडत असते, कारण त्याची समृद्धी असते, ऐश्वर असतं. पण लोकशाहीमध्ये एक राजा लोकशाही टिकवण्यासाठी निवडणूक लढतो आणि लोकशाहीचा पुरस्कार करतो, असे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. बोलण्यासारखं माझ्याकडे खूप आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर, त्यांनी केलेले संस्कार, त्यांचे विचार. परंतु आज या ठिकाणी तुम्ही सगळेजण जमला. रवी भाऊचे सगळे मित्रमंडळी भिवंडी, कल्याण, मुंबईवरून आले, त्यांचं सुद्धा आम्ही स्वागत करतो. छावा संघटनेचे या ठिकाणी प्रमुख आहेत, अनेक शिवप्रेमी आहेत आणि शिवभूमीमध्ये मला अशी इच्छा बऱ्याच वर्षापासून आहे आणि अनेक लोकांना असं वाटतं की शिवनेरी हे जे नाव आहे गडाचं, जसं कुलाब्याला रायगड जिल्हा झाला तसं किमान या जुन्नरचं नाव हे शिवनेरी तालुका व्हावा अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. आणि या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब येणार होते, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका अप्रतिम केलेली आहे, छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका अप्रतिम केली आहे. दोन त्या सिरियल होत्या, राजा शिवछत्रपती आणि संभाजी महाराजांवरची एक सिरियल होती, स्वराज्य रक्षक संभाजी ही सिरियल होती. त्यांनी खूप अप्रतिम भूमिका केली. आज ते लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात. शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या विचाराचा त्यांच्यावर संस्कार आहे. परंतु काही कामाचा व्याप लक्षात घेता आपल्याला हे कार्यक्रम उरकायला लागला. मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आपण सगळेजण आला. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, Junnar. नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.